नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या या नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण अशक्तपणा, सांधे, कंबरदुखी उपयुक्त उडीद डाळीचे लाडू बनवणार आहोत. खूप छान असे लाडू तयार होतात. हिवाळ्यामध्ये तर हे लाडू आवर्जून खाल्ले पाहिजेत. तुम्ही पाहू शकता छान असे आपले लाडू तयार झालेले आहेत. तर अशाच प्रकारे आपण लाडू बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला इथे उडदाची डाळ घ्यायची आहे. तर इथे मी दोनशे पन्नास ग्रॅम ही उडदाची डाळ घेतलेली आहे. तर ही डाळ मी सालीसहित घेतलेली आहे. तर आपल्याला साली नसलेली डाळ इथे घ्यायची नाही, तर साल असणारी डाळ आपल्याला घ्यायची आहे. सर्वप्रथम आपल्याला ही डाळ कढईमध्ये टाकून भाजून घ्यायची आहे. कढई मी इथे गॅसवर तापवण्यासाठी ठेवलेली आहे. त्यामध्ये डाळ टाकून आपल्याला मंद आचेवर ही डाळ भाजून घ्यायची आहे. इथे मंद आचेवर सतत हलवत आपल्याला डाळ गोल्डन कलरवर भाजून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता डाळ आपली भाजत आलेली आहे. अजून थोड्या वेळ डाळ भाजून घेऊ. डाळ छान भाजली की डाळीचा छान असा लाडूमध्ये आपला फ्लेवर येतो. तर इथे आपली डाळ भाजलेली आहे, ताटामध्ये काढून घेऊ. ताटामध्ये डाळ काढल्याच्या नंतर आपल्याला ही डाळ पसरवून घ्यायची आहे, जेणेकरून आपली डाळ पटकन थंड होईल. तर अशा प्रकारे मी डाळ पसरून घेतलेली आहे. लवकरच आपली डाळ थंड होईल. तर इथे तुम्ही पाहू शकता डाळ आपली थंड झालेली आहे. आता ही डाळ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ टाकून आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. तर डाळ आपल्याला जास्त बारीक पण करायचं नाही, जसा झिरो नंबरचा रवा असतो त्याच प्रकारे आपल्याला बारीक करायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता छान असे आपली बारीक डाळ झालेली आहे. तुम्ही जर जास्त प्रमाणात लाडू बनवणार असाल तर ही डाळ तुम्ही गिरणीमधून सुद्धा दळून आणू शकता. तर आता हे पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तर इथे मी चाळणी घेतलेली आहे आणि चाळणीमध्ये टाकून आपण पीठ चाळून घेणार आहोत. चाळणीच्या वरती राहिलेली डाळसुद्धा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये पुन्हा टाकून बारीक करून घ्यायची आहे. तर दुसरीसुद्धा डाळ मी बारीक करून घेतलेली आहे. अशाच प्रकारे आपल्याला सगळी डाळ बारीक करून छान असं पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर पीठ मी तयार करून घेतलेलं आहे. चला तर मग पुढील तयारी करू. तर इथे मी खारीक घेतलेली आहे पाचशे ग्रॅम. तर खारीक मी इथे फोडून चार ते पाच दिवस उन्हामध्ये वाळवून खारीक खोबरं वाळवून घेतलेलं आहे. वाळवून घेतल्यामुळे भाजायची गरज पडत नाही. तर शंभर ग्रॅम एवढा मी डिंक घेतलेला आहे. इथे दोनशे ग्रॅम काजू, दोनशे ग्रॅम बदाम घेतलेले आहेत.
तर आता हे काजू बदाम आणि डिंक आपण तळून घेणार आहोत आणि काजू बदामसुद्धा थोडेसे भाजून घेणार आहोत. त्यासाठी इथे कढईमध्ये मी थोडंसं साजूक तूप घेतलेलं आहे. साजूक तूप वितळलं की यामध्ये आपल्याला डिंक टाकून तळून घ्यायचं आहे. इथे आपलं तूप तापलेलं आहे, तर थोडासा डिंक टाकून तळून घेऊ. थोडा थोडा करून आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे. तुम्ही जर जास्त तूप टाकलं तर एकदा सगळा डिंक टाकून तळून घेऊ शकता. थोड्याशा तुपामध्ये मी इथे डिंक तळून घेतलेला आहे. तर हा डिंक तळलेला आहे, काढून घेऊ आणि राहिलेला डिंक टाकून पुन्हा तळून घेऊ. तर इथे मी दुसरासुद्धा डिंक टाकलेला आहे आणि तळून घेतलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता. आता डिंक तळून झाल्याच्या नंतर याच तुपामध्ये आपल्याला काजू आणि बदाम टाकून तळून घ्यायचे आहेत. तर काजू बदाम आपल्याला हे एक मिनिटभरच तळून घ्यायचे आहेत. ते सुद्धा मी दोनदा करून काजू बदाम तळून घेणार आहे. तर इथे मी थोडेसे टाकलेले आहेत, मिक्स करूनच टाकलेले आहेत. आता हे तळून झाले की पुन्हा मी दुसरे टाकून तळून घेणार आहे. इथे मी राहिलेले काजू बदामसुद्धा कढईमध्ये टाकलेले आहेत. तर हे काजू बदाम आपल्याला एक मिनिटभर मंद आचेवर छान असे भाजून घ्यायचे आहेत. तर आपले हे काजू बदाम भाजून झालेले आहेत, ताटामध्ये काढून घेऊ. ताटामध्ये काढल्यानंतर आपल्याला हे काजू बदाम थंड होऊन द्यायचे आहेत. थंड झाल्यावर आपल्याला हे काजू बदाम खारीक आणि खोबरं यामध्ये मिक्स करायचे आहेत. तर इथे मी खोबरं घेतलेलं आहे पाचशे ग्रॅम. जेवढी खारीक तेवढंच आपल्याला इथे खोबरं घ्यायचं आहे. खोबरं आणि खारीक पाचशे पाचशे ग्रॅम घेतलेलं आहे. तर आता काजू बदाम थंड झाल्याच्या नंतर खोबरं आणि खारीक यामध्ये मिक्स करायचं आहे. तळलेला डिंकसुद्धा त्यामध्ये टाकायचा आहे. आणि आता हे सगळं मी कुटून आणणार आहे, डंकावर नेऊन कुटून आणणार आहे. तर मिक्सरमध्ये बारीक न करता डंकावर नेऊन आपल्याला कुटून आणायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मी कुटून आणलेला आहे. अशा प्रकारे आपला कूट तयार झालेला आहे. तर यामध्ये मी साखर घातलेली नाही, साखर आपण मिक्सरमध्ये बारीक करून घालणार आहोत. तर आता आपलं जे उडदाचं पीठ होतं ते सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथे मी कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्यामध्ये आपल्याला थोडंसं तूप टाकायचं आहे. तर इथे आपण दोनशे पन्नास ग्रॅम तूप वापरणार आहोत. त्यापैकी आपण यामध्ये दोन चमचे तूप टाकलेलं आहे. जसजसं तूप लागेल तसतसं आपल्याला इथे वापरायचं आहे. तर यामध्ये उडदाचं पीठ टाकून आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मंद आचेवर हे पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आपण डाळसुद्धा आधी भाजून घेतलेली आहे, तरीसुद्धा आपल्याला पीठसुद्धा इथं भाजून घ्यायचं आहे. भाजताना सतत पीठ आपल्याला हलवायचं आहे. आता यामध्ये आपण थोडंसं तूप टाकू. तरी ते तुम्ही तुमच्या गरजेनुसार तूप कमी जास्तसुद्धा करू शकता. तूप टाकून छान असं आपण मंद आचेवर हे पीठ भाजून घेऊ.
तर इथे तुम्ही पाहू शकता छान असं आपलं पीठ भाजलेलं आहे. आता हे गरम असतानाच पीठ आपल्याला जे आपण खारी खोबऱ्याचा कूट करून घेतलेला आहे त्यामध्ये टाकायचं आहे किंवा कूटसुद्धा तुम्ही कढईमध्ये टाकू शकता. कढईमध्ये आपल्याला व्यवस्थित हलवता येणार नाही म्हणून मी कुटामध्ये पीठ टाकणार आहे. पीठ गरम असतानाच आपल्याला कुटामध्ये टाकायचं आहे. तर इथे मी साखर घेतलेली आहे, तीनशे पन्नास ग्रॅम एवढी मी साखर घेतलेली आहे. साखर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घेतलेली आहे किंवा तुम्ही इथे पिठी साखरसुद्धा घेऊ शकता. पीठ गरम असताना सर्व साहित्य आपल्याला एकत्रित करून घ्यायचं आहे. तर इथे साखर मी टाकलेली आहे. पीठ गरम असल्यामुळे उलथण्याच्या मदतीने आपण हे मिक्स करून घेऊ. आणि थोडंसं पीठ आपल्याला थंड वाटलं किंवा कोमट वाटलं तर तुम्ही हाताच्या मदतीने सुद्धा हे मिक्स करून घेऊ शकता. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून झालं की यामध्ये आपण तूप टाकणार आहोत. तर आपलं हे पीठ लाडूसाठी तयार आहे. फक्त आता आपल्याला यामध्ये तूप टाकायचं आहे. तूप टाकल्यामुळे लाडू वळायला मदत होते. तर इथे मी दोनशे पन्नास ग्रॅम तुपापैकी एवढं मी माझं तूप राहिलेलं होतं, तर तूप वितळून घेतलेलं आहे. आपल्याला जे घट्ट तूप आहे ते इथे अजिबात वापरायचं नाही, तर तूप वितळून घेतलेलं आहे आणि थोडंसं कोमटसुद्धा आहे. तर तूप कोमट असल्यामुळे उलथण्याच्या मदतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपण हाताच्या मदतीने मिक्स करून घेऊ. तर अशा प्रकारे चोळून चोळून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि तूप त्यामधलं घट्ट होण्याआधी आपल्याला लाडूसुद्धा तयार करून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता लाडूसाठी आपलं पीठ तयार झालेलं आहे. लगेचच आपल्याला लाडू तयार करून घ्यायचे आहेत. तूप जर यामधलं थिजलं तर तुमचे लाडू वळले जाणार नाहीत. छान असा आपला लाडू तयार झालेला आहे. अशाच प्रकारे आपल्याला सगळे लाडू तयार करून घ्यायचे आहेत. तुमच्या जवळ जर मदतीला कोणी असेल तर तुम्ही मदतीला सुद्धा घेऊ शकता, कारण यामधलं तूप थिजण्याआधीच आपल्याला लाडू बनवून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता छान असे आपले लाडू तयार झालेले आहेत. तर पंचवीस लाडू आपले तयार झालेले आहेत. तेवढ्या साहित्यामध्ये तुम्ही लहान मोठे लाडू बनवले तर आणखीन सुद्धा तुमचे लाडू होऊ शकतात. तर छान असे लाडू झालेले आहेत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर इथे मी तुम्हाला एक लाडू तोडूनसुद्धा दाखवते. पाहू शकता छान असा झालेला आहे. लाडूचं पीठ मिक्स करताना त्यामध्ये विलायची टाकलेली दाखवायची राहून गेली, त्यामुळे इथे मी सांगते की यामध्ये तुम्ही विलायचीसुद्धा टाकू शकता. तर छान असे मस्त लाडू झालेले आहे. सगळं साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. तर लाडू नक्की करून पहा आणि कमेंटद्वारे कळवा की कसे झाले आहेत ते. चला पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.